नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजना खरीपचा जो काही पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही तूर असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल या पिकाचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. दहा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेले आहे. आता हे दहा पीक विमा कंपन्या कोणत्या आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा केले जात आहेत, कोणत्या तारखेला हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे, पूर्ण माहिती मी तुम्हाला पुराव्यानिशी देणार आहे. जी काही तारीख असेल त्या तारखेनुसार तुम्हाला सगळी काही माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि या व्यक्तिगत क्लेमच्या माध्यमातून जे काही दहा पीक विमा कंपनी आहेत त्या पीक विम्याचं वाटप करण्याकरता जे काही निर्णय देण्यात आला होता, जी काही निधी उपलब्ध करून देण्यात आली होती त्या पद्धतीने या पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेले आहे. पहिली जी काही कंपनी आहे ती ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. त्याचबरोबर I C I C Lombard या कंपनीच्या माध्यमातून, युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून, युनायटेड कंपनीच्या माध्यमातून, चोलामंडल या कंपनीच्या माध्यमातून, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून, H D F C Ergo कंपनीच्या माध्यमातून, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून आणि एस बी आय या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. आता पहिला जी का जे जे काही जिल्हा आहे ते ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून अहिल्यानगर या पीक विम्याचं या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. नाशिकचा दो नाशिकचा सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. चंद्रपूरचं सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. सोलापूर, जळगाव आणि सातारा या पीक विम्याचं या जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. त्याचबरोबर I C I C Lombard कंपनीच्या माध्यमातून भा परभणी जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. वर्धा, नागपूर या देखील पीक विम्याचं जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. त्याचबरोबर युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या देखील पीक विम्याचं या जि या देखील जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. त्याचबरोबर युनायटेड कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या देखील जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. चोलामंडल कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या देखील जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार या देखील जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात H D F C Ergo कंपनीच्या माध्यमातून, अकोला जिल्ह्यात H D F C Ergo कंपनीच्या माध्यमातून धुळे, पुणे, धाराशिव या देखील जिल्ह्यात एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप करण्यात आलेले आहे. रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या देखील जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. तर एस बी आय कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. आणि एस बी आय कंपनीच्या माध्यमातून जे काही टेंडर घेतलेले जिल्हे होते त्या अशा सर्व जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेले आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, म्हणजे सोयाबीनचा व्यक्तिगत क्लेम दाखल झाला होता, त्याचबरोबर तुरीचा व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आला होता, कपाशीचा सुद्धा व्यक्तिगत क्लेम दाखल केला होता आणि जी काही रक्कम असेल ती मंजूर दाखवत होती, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नव्हते. अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेले आहे. ही जी काही रक्कम असेल ती सात दहा दोन हजार पंचवीस रोजी वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मग सात तारखेला काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले, काही काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ तारखेला आणि नऊ तारखेला अशा पद्धतीने दहा तारखेपर्यंत हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. म्हणजे सातव्या दहाव्या महिन्याच्या सात तारखेपासून हे पैसे वाटप सुरू झालेले आहे. आता जी काही रक्कम असेल ती आपल्याला बरेच काही शेतकऱ्यांचा असंही माहिती देईल किंवा असेही कमेंट येतील की आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाही, कारण तर नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे आणि त्याच पद्धतीने जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल दहा हजार रुपये मिळाली नव्हती, म्हणजे कुठेतरी सहा हजार रुपये सात हजार रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. जी काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे आणि त्याच खात्यावरती तुम्हाला बँकेचं जे काही स्टेटमेंट असेल ते तुम्हाला काढल्यानंतर माहीत पडेल. प्रधानमंत्री फसल बीमा योजना अशा पद्धतीने एक स्टेटमेंट असेल आणि त्या ठिकाणी जी काही रक्कम असेल, जी काही अमाऊंट असेल ती अमाऊंट तुम्हाला दिसेल. कुठे सात हजार रुपये, आठ हजार रुपये, जे काही आपलं गुंठा असेल, जमीन असेल, जेवढं क्षेत्रफळ असेल त्याची रक्कम तुम्हाला दिसत असेल. दहा हजार रुपये, बारा हजार रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. परत एकदा सांगतो, ज्या शेतकऱ्यांचे व्यक्तिगत क्लेम होते व्यक्तिगत क्लेम होते अंतिम कापणीचा जो काही क्लेम करण्यात आला होता काढणी पश्चात त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तुरीचा, तुमच्या सोयाबीनचा आणि कपाशीचा या पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. आपल्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा झालेले आहे. जे काही दहा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओची व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा झालेले हे सुद्धा आपण पाहिलेले आणि असेच नवीन अपडेट घेण्याकरता, व्हिडिओ बघण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.